प्रकृती खराबली, बाई झाली बेलाज.
रावणी बेचार. थोड्याच दिवसामध्ये महाराजांनी मालकाने सांगितलं, तुला वारी करायची आहे तर गाडी न कर, नसता जायचं नाही. महाराजांनी सांगितलं होतं पायाने यावं लागल. बाईचा नाईलाज झाला महाराज. मालकाच्या पुढे बाईचं काही चालत नाही महाराज. आ मग आता महाराज काय झालं, लेकराला रुजू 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 थोडं दुखण्याला सुरुवात झाली. बाईची वारी बंद झाली, पण वारी चुकाय जमत नव्हती महाराजाची. जर नवस केला तर तो वारी पूर्णच करावं लागल, नसता नाही जमणार महाराज. काय झालं महाराज?
होती चोंडीला बहिणा,
आ
ती पडाली दुखण्यान, बाई बाळाची घेऊन गेली भेटाया बहिणी.
दुःख हिची चोंडीला बहीण बहीण होती त्या माय माऊलीची, पर्याग बाईची. आधार कुणाचा राहते माय माऊलीला? बहिणीचा आधार. माईच्या माघारी बहीणच राहते. मग बहिणीच्या इथे गेली चोंडीला. आता बहीण राजा काय झालं, बहीण जरा दुखण्यानं पडली होती. मग आता मुलाला घेऊन गेली. काय झालं पुढं?
पहा दैवागती गहाणा, अंबादास मरोना, बाई गेली होरपळून, महान दुःख वनव्यात.
काय झालं? गेला मरून याचा देवानं दिलं आणि देवानंच नेलं. नशिबात नव्हतं महाराज, होत पण मालकाच्या वागण्यामुळं, मालकाच्या मजबुरीमुळं त्या माय माऊलीचा काय झाला, नाईलाज झाला. काय झालं महाराज? अंबादास स्वर्गवासी झाला. बाईला अत्यंत दुःख झालं, डोंगर कोसळला बाई माऊलीच्या अंगावर त्या. काय झालं पुढं?
बाळ मेल्याचे कळविले,
कुठं
कोणी पाहण्या नाही,
आले?
जखमेवर मीठ पडाले, दुःख झाल्या प्रंपा.
त्या बाईचा मुलगा मेल्यानंतर, अंबादास मेल्यानंतर कळीला कळल्यानंतर तिकडलं कोणी आलं नाही. कसं झालं? जखमेवर मीठ चोळल्यासारखं झालं. एवढा बाईला दुःखाचा डोंगर कोसळला. आपलं तर निघून गेलंच गेलंच स्वर्गाला, पण होते ते जवळ कोणी नातलग बी आलं नाही. का आलं नाही?
चोंडीची बाई नाही मेली, बाई निराधार झाली, जिथे पाणीच अर्ध मेली, सीमा नोरली जगण्यात.
बाई निराधार झाले झाली मेली. आहा जगन्नाथ. बाईला दुःखाचा डोंगर कोसळला महाराज. कोणीच राहिलं नाही. कसं राहिलं नाही कोणी?